नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आजचा व्हिडिओ व्हिडिओ होणार आहे माझ्या भावांसाठी. तर चेन्समध्ये, ब्रेसलेट्समध्ये आणि बालीमध्ये आपण नवनवीन डिझाईन आणलेले आहेत. तर चला बघूया आपण काय काय डिझाईन आहेत. तर तुम्ही बघू शकता, असे रस्सी चेनमध्ये नाजूक चेन आणलेले आहेत. सेम टू सेम सोन्यासारखे आहेत. तुम्ही हे डेली यूज वापरू शकता. डेली यूजला सहा महिने वॉरंटी आहे चेनला. तुम्ही बघू शकता, नवीन डिझाईन स्ने स्नेकमध्ये पण आहे. ह्याची पण खूप मागणी होती, तर ती पण आपण आणलेली आहे. तुम्ही असे बघू शकता, हे भरपूर असे डिझाईन आहेत आपल्याकडे चेनमध्ये. ह्याच्यामध्ये आपला ह्याचा पहिला व्हिडिओ होता जेंट्स कलेक्शनचा, त्याला खूप चांगला लोकांनी सपोर्ट दिला. तो ऑलमोस्ट आपला स्टॉक संपलेला म्हणून आपण नवीन एक रिस्टॉक केलेला आहे. अशा आपल्याकडे भरपूर चेनमध्ये प्रकार आहेत. तुम्ही बघू शकता, युनिक युनिक सगळे चेन्स आहेत. हे तुम्हाला चालतात डेली यूजला, तुम्ही कसेही यूज करा. असं आणखीन एक लोटसमध्ये पण आहे बघा. लोटसमध्ये पण एक चेन टाईप आलेली आहे. असे आपली ऑनलाईन डिलिव्हरीसुद्धा ओपन आहे. तुम्ही घरी घरी बसल्या तुम्ही ऑनलाईन डिलिव्हरी देऊ शकता. तुम्ही आपला तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही हे करा, पिंग करा. तुम्हाला व्हॉट्सअप सुविधा पण आहे. तुम्हाला व्हॉट्सअपवरती फोटो नाहीतरी व्हिडिओ पाठवता येतील. तसे ब्रेसलेट्स आहेत. त्यामध्ये ब्रेसलेट बघा, ब्रेसलेटमध्ये पण नवनवीन डिझाईन आलेले आहेत. असे सेम लोटसमध्ये पण ब्रेसलेट आहे. असे भरपूर डिझाईन आहेत. तुम्ही बघू शकता, नवनवीन डिझाईन आलेले आहेत. आता बालीमध्ये पण नवीन बाली आलेले आहेत. अशा नवीन डिझाईनमध्ये बाली आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, अशा बालीमध्ये पण डिझाईन आले आहेत. कुणाला छोटी बाली पाहिजे असेल, छोटी आहेत. असे अशा नवनवीन प्रकारचे नवीन डिझाईन आलेले आहेत. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट द्या, तर आपले ऑनलाईन ऑर्डर बुक करा. धन्यवाद.